Rahaupdatenews.
खासदार संजय राऊत म्हणतात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील. चाळीसगावात शिवसेनेचा मेळावा, शिवसेनेला जागा सुटण्याचे दिले संकेत. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण याबाबत स्पष्टता नसताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार राऊत यांनी मात्र शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने निवडून येतील व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होतील असे म्हटले आहे. चाळीसगाव येथे शिवसेनेच्या मेळाव्यात ते काल गुरुवारी बोलत होते. शिवसेनेचे आमदार मोठ्या संख्येने निवडून येतील व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाल्यानंतर चाळीसगावचा बँड मुंबईला लागेल असे त्यांनी सांगितले आहे. राजकारणात देवाणघेवाण होतच असते, तशी देवाणघेवाण करत चाळीसगाव विधानसभेची जागा शिवसेनेकडे घेतली जाईल. महाविकास आघाडीला अजिबात भांडण नाही, जो जिंकेल त्याची जागा असे सांगत चाळीसगावचा आमदार शिवसेनेचा होईल अशी भूमिका मांडली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन त्यांनी दिले आहे. चाळीसगाव येथे काल शिवसंवाद मेळावा झाला, यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उन्मेष पाटील, कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत, ॲडव्होकेट ललिता पाटील, अस्मिता पाटील, शुभांगी पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. खासदार संजय राऊत यांनी यावेळी सांगितले की मी आशावादी आहे की चाळीसगावची जागा शिवसेनेला मिळेल. मला आत्मविश्वास जेथे असतो तेथे कोणी आड येत नाही असे राऊत म्हणाले आहे. कार्यक्रमाच्या बाहेर वाजणाऱ्या चाळीसगावच्या बँडचे कौतुक करताना खासदार राऊत म्हणाले की आम्ही रोज लोकांचा बँड वाजवतो. आम्ही असा बँड वाजवतो की समोरचा उठतच नाही. जेव्हा महाराष्ट्रात पुन्हा शिवसेनेचे आमदार निवडून येतील व उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील तेव्हा चाळीसगावचा बँड मुंबईला लागेल. यावेळी उन्मेष पाटील यांनी सांगितले की भाजपा सूडबुद्धीचे राजकारण करीत आहे. संजय राऊतची जी जबाबदारी देतील ती पार पाडू. सौजन्य दैनिक आपला मतदारसंघ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.